श्रेष्ठ कोण? एक दिवस लक्ष्मी भगवान विष्णूंना म्हणते, सर्व जग पैशावर चालले आहे. पैसा नाही तर काहीच नाही, म्हणून मलाच किंमत आहे. विष्णू भगवान म्हणतात, सिद्ध करून दाखव. मग लक्ष्मी माता पृथ्वीतलावरील एक दृश्य दाखवते. तिथे अंत्ययात्रा चाललेली असते. त्या अंत्ययात्रेवर लक्ष्मी पैशाचा वर्षाव करते. सर्व मृतदेहाला सोडून पैसे जमा करायला लागतात. लक्ष्मी विष्णूंना म्हणते, बघितले पैशाला किती किंमत आहे? विष्णू भगवान म्हणतात, बघ, पण प्रेत नाही उठले पैसे जमा करायला. लक्ष्मी माता म्हणाली, प्रेत कसे उठणार? तो मेला आहे ना? विष्णूने खूप सुंदर उत्तर लक्ष्मी मातेला दिले. ते म्हणाले, जोपर्यंत मी या शरीरात आहे तोपर्यंत तुला जगात किंमत आहे. मी या शरीरातून निघून जाईल तेव्हा पैसा मातीमोल ठरेल.
मित्रांनो, तुम्हाला काय श्रेष्ठ वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.